महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात शिक्षणाची ज्ञानगंगा अव्याहतपणे पोहोचवणारे आपणा सर्वांचे प्रेरणास्थान शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा आज 37वा स्मृती दिन आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीस आपण दरवर्षी आजच्या दिवशी आठवण काढून त्यांच्या उत्तुंग कार्याची आपण एक थोडक्यात स्मरण करून घेत असतो. तर त्या अनुषंगाने सर्वप्रथम आपण महाविद्यालयाच्या ज्येष्ठ प्राध्यापिका हर्षला कदम मॅडम आणि इतर उपस्थित प्राध्यापक वर्ग यांच्या हस्ते आपण अगोदर फोटोपूजन करून घेऊया आणि बापूजींच्या उत्तुंग कार्याची अत्यंत संक्षिप्त माहिती देण्यासाठी मी नंतर इंग्रजी विभागाच्या संदीप पाटील सर यांना मी आमंत्रित करणार आहे. सर्वप्रथम आपण फोटोपूजन करून घेऊया. शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या उत्तुंग कार्याबद्दल एक अत्यंत संक्षिप्त माहिती देण्यासाठी मी प्राध्यापक संदीप पाटील सरांना आमंत्रित करतो.
सर्वांना डॉक्टर बापूजी साळुंखे 37व्या स्मृतिदिनाच्या शुभेच्छा. बापूजींना विनम्र अभिवादन. शिक्षण श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे संकल्पक संस्थापक, आम्हा सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आदरणीय परमपूज्य बापूजी साळुंखे यांचा 37वा आज स्मृतिदिन. यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. ज्ञान, त्याचबरोबर संत आणि क्रांती ही दोन तत्व जी जीवनामधली आहेत ती एका व्यक्तिमत्वामध्ये कधीही सहवास करत नाहीत. परंतु ह्या महाराष्ट्राच्या पावनभूमीत असा एक महापुरुष जन्माला आला. त्या महापुरुषाच्या अंगी संतत्व आणि क्रांती ही दोन तत्व सहवास करत होती. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील रामपूर ह्या छोट्याशा गावामध्ये 9 जून 1919 साली डॉक्टर बापूजी साळुंखे या महापुरुषाचा जन्म झाला. बालवयातच अगदी आईवडिलांचं छत्र हरपलं आणि निराधार झाले. परंतु ह्या थोर शिक्षण तपस्व्यानं, शिक्षण महर्षीनं शिक्षण संस्थांच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून शिक्षण संस्थांचं जाळं अख्खं महाराष्ट्रभर कर्नाटकामध्ये तयार करून अनेक निराधारांच्या, बहुजनांच्या जीवनामध्ये आधार देण्याचं काम, त्यांच्या दोन वेळच्या जीवनाची भ्रांती भागवण्याचं काम ह्या थोर शिक्षण महर्षाने केलं. अशा थोर शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी तळागाळामध्ये शिक्षण पोचलं पाहिजे, सामान्य माणसापर्यंत शिक्षण गेलं पाहिजे, अनेक वंचित लोकांच्या जीवनामध्ये शिक्षणामुळे आमूलाग्र बदल घडतात याची त्यांना जाणीव होती. शिक्षण घेतल्यानं माणसाचं जीवनमान उंचावतं याची त्यांना कल्पना होती. त्यामुळे या माणसानं तळागाळामध्ये जाऊन, खेड्यापाड्यामध्ये जाऊन, निमशहरामध्ये जाऊन, दलित वस्त्यांच्या मध्ये जाऊन शिक्षणाचा प्रसार करून ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार या उद्दिष्टानं प्रेरित होऊन अनेक लोकांना प्रेरित करून शिक्षणाची गंगा ज्ञानोत्री अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं उत्तम कार्य या माणसानं केलं, या ज्ञान तपस्व्यानं केलं. मला आधी अगदी ज्यावेळी त्यांनी कोल्हापूरमध्ये राजाराम महाविद्यालयामध्ये शिक्षणाला सुरुवात केली, महाविद्यालयात शिक्षण घेत होते, त्या कालावधीमध्ये त्यांचा तत्कालीन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आप्पासाहेब पवार यांचा त्यांना सहवास लाभला. आप्पासाहेब पवार यांच्या प्रेरणेनं आणि आप्पासाहेब पवार यांनी त्यांच्यातले कुशाग्र बुद्धिमत्ता आणि हुशारी हे दोन गुण हेरले आणि त्यांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं त्यांनी कर्नाटकातील सोंडूर संस्थानाचा इतिहास लेखनाची जबाबदारी बापूजींच्यावर सोपवली. सोंडूर संस्थानाच्या इतिहास लेखनाची जबाबदारी घेत असताना किंवा इतिहास लेखन करत असताना तिथल्या राजघराण्याशी त्यांचा संबंध आला. त्या संबंधातून तिथं राजकुमाराला, तेथील घराण्यातील राजकुमारांना शिक्षण देणं याची जबाबदारी बापूजींच्यावर पडली. आणि ते शिक्षण देत असतानाच इकडे 1942चा स्वातंत्र्य संग्राम चालू होता. गांधीजींनी 1942 साली चले जावचं आंदोलन पुकारलेलं होतं आणि त्या दरम्यानच राजकुमार परदेशात निघालेले होते. बापूजींना त्यांच्यासोबत जाण्याची संधी होती, परंतु बापूजींनी तसं न करता संपूर्ण भारत देशामध्ये गांधीजींनी चले जाव आंदोलन पुकारलं. याला अनेक भारतातील तरुण जसे प्रेरित झाले त्याप्रमाणे बापूजी देखील प्रेरित होऊन बापूजींनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये चले जाव आंदोलनामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर त्यांनी सातारा जिल्हा काँग्रेसचे ते काही काळ अध्यक्ष होते. त्याचबरोबर त्यांनी 1948 ते 1955 या कालावधीमध्ये शिक्षण महर्षी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीरराव भाऊराव पाटील यांच्यासोबत रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीमध्ये मोलाचं योगदान दिलं. रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना त्यांना कर्मवीर निधी समितीचं अध्यक्षपद मिळालं आणि ह्या निधी समितीच्या अध्यक्षपदी काम करत असताना त्यांनी एक संकल्प जाहीर केला, जोपर्यंत मी कर्मवीर निधी 1 लाखापर्यंत गोळा करत नाही तोपर्यंत मी पायामध्ये चपला घालणार नाही. आणि ज्या दिवशी त्यांनी कर्मवीर निधी 1 लाखाचा गोळा केला त्या दिवशी त्यांनी पायामध्ये चपला घातल्या. ज्यावेळी त्यांच्या ह्या कार्याची समाजामध्ये चर्चा झाली त्यावेळी अनेक समाज पुढाऱ्यांनी बापूजी आम्हाला राजकारणासाठी द्या असं कर्मवीरांच्याकडे मागणी केली. कर्मवीर त्यावेळी त्यांना म्हणाले की एक वेळ मी राजकारणात येईन, परंतु बापूजी आम्हाला शिक्षण कार्यास हवे आहेत असं कर्मवीरांनी त्या लोकांना ठासून सांगितलं. या दोन दृष्टांतावरून असं दिसतं की कर्मवीरराव भाऊराव पाटील आणि बापूजी यांच्यामध्ये आंतरिक संबंध हे दृढ होते हे याच्यावरून दिसतं. 5 जून 1955 रोजी बापूजींनी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. संस्था सुरू करत असताना अगदी 5 माध्यमिक विद्यालय, 2 वसतिगृह आणि 1 अध्यापक महाविद्यालय अशा 8 संस्कार केंद्राच्या संस्थेची बापूजींनी पायाभरणी केली. आणि ही पायाभरणी करत असताना अनेक ठिकाणी जाऊन, अनेक दलित वस्त्यांमध्ये जाऊन, अनेक खेड्यापाड्यामध्ये जाऊन शिक्षणाचा प्रसार केला. आणि आज मितीस आज महाराष्ट्रभर कर्नाटकामध्ये बघितलं तर 406 संस्कार केंद्र बापूजींच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेली ज्ञानदानाचं पवित्र कार्य करताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर बापूजींनी अव्याहतपणे शिक्षणाचं कार्य केलं, अनेक ठिकाणी जाऊन लोकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. त्याचबरोबर त्यांनी बऱ्याच वेळा बापूजींचं सामाजिक कार्य सुद्धा आपण दुर्लक्ष चालणार नाही. त्यांनी सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा सहभाग घेतला, शिक्षण कार्यामध्ये सुद्धा सहभाग घेतला. त्यांनी सामाजिक चळवळीमध्ये जर सांगायचं झालं तर ज्यावेळी भारत बांगलादेश युद्ध पेटलं, सरकारला मदतीची गरज होती, त्यावेळी त्यांनी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना 2 लाखाचा निधी संस्थेच्या माध्यमातून दान केला होता, युद्ध निधी म्हणून दिलेला होता. त्याचबरोबर त्यानंतरच्या कालावधीमध्ये बापूजींचं कार्य त्यांचे सुपुत्र डॉक्टर अभयकुमारजी साळुंखे साहेब त्यांनी तसंच पुढे चालू ठेवून महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी भीषण दुष्काळ पडला, दुष्काळाने महाराष्ट्र अगदी पेटला होता, त्यावेळी डॉक्टर अभयकुमार साळुंखे साहेब यांनी बापूजींच्या कार्यातून प्रेरित होऊन तसंच पुढे जाऊन 52,26,113 रुपयाचा निधी सरकारला दिलेला होता. जसं ज्या पद्धतीनं संत तुकाराम महाराजांनी ज्यावेळी महाराष्ट्र दुष्काळामध्ये गेलेला होता, माणसांना खायला अन्न नव्हतं, अशा वेळी आपल्या घरची गोदामं रिकामं केलीत, त्याप्रमाणे हे बापूजींचं कार्य आहे, संस्थेचं कार्य आहे, असं देखील म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या बापूजींच्या कार्याला, या पद्धतीचं जे बापूजींचं कार्य आहे, म्हणजे सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे केलेलं कार्य आहे, हे महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये भरीव कामगिरी करणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा ह्या थोर शिक्षण तपस्वी ज्ञान सूर्याला, क्रांती सूर्याला महाराष्ट्र सरकारनं दलित मित्र, दलितांच्या उद्धारासाठी, दलितांचं जीवन उंचावण्यासाठी कार्य केल्याबद्दल त्यांना दलित मित्र हा पुरस्कार त्यांनी दिलेला होता. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल शिक्षण महर्षी, अख्खी महाराष्ट्रातील जनता, कर्नाटकातील जनता त्यांना शिक्षण महर्षी म्हणून त्यांना संबोधते. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठानं शिक्षण क्षेत्रातील उत्तुंग अशा कार्याबद्दल 1986 साली त्यांना डिलीट ह्या सर्वोच्च पदवीने सन्मानित केलेला आहे. आणि अशा ह्या ज्ञान सूर्याचा, क्रांती सूर्याचा, शिक्षण महर्षीचा 8 ऑगस्ट 1987 साली मृत्यू झाला. अशा या ज्ञान सूर्याला या ठिकाणी मी वंदन करतो, अभिवादन करतो आणि मला 2 मिनिटं आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो.
कार्यकर्ते भोसले सर आणि हिंदुरे आप्पा यांनी या कार्यक्रमाला शोभा आणली आणि आपण सर्वजण सिनियर प्राध्यापक, ज्युनियर प्राध्यापक आणि सर्व कर्मचारी वर्ग, स्टाफ, ऑफिस स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहिला, याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते. महाविद्यालय आणि संस्कृत विभागाच्या वतीनं आभार मानते आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करते. आणि.